नमस्कार, हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी कविता, कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. I hope तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी घेऊन आली छान सुंदर अशी शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी. तर आपण ही खोबऱ्याची चटणीच म्हणू शकतो, तर खोबऱ्याचं प्रमाण जास्त आहे या चटणीमध्ये. तर खूप सुंदर अशी बनवून तयार होते ही चटणी. तुम्ही भाकरबरोबर, पोळीबरोबर, वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतकी सुंदर अशी चटणी बनवून तयार होते. तर चला आता आपण साहित्य बघणार आहोत की काय काय घातले त्यात. तर इथे मी एक वाटी खोबऱ्याचे काप तयार करून घेतलेले. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला काप छान याच्यासाठी तयार करून घ्यायचे की आपल्याला भाजून मग आपल्याला त्याची छान अशी पावडर तयार करता येईल. इथे थोडेसे लसूण घेतलेले आहेत मी. इथे थोडेसे एक वाटी मिरची घेतलेली आहे, लाल मिरची जी सुकलेली मिरची असते ना ती घेतलेली आहे. इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. बघू शकता साहित्य मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते आहे. तर ह्या पद्धतीने बघून घ्या आणि खूप छान अशी ही चटणी बनवून तयार होते. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी कढई घेतलेली आहे. तर कढईमध्ये सुरुवातीला हे आपण खोबऱ्याचे काप छान असे भाजून घेणार आहोत. आपल्याला खूप काळपट पण नाही करायचे, अगदी हलकेसे दोन मिनटं छान असे गरम करून घ्यायचे खोबऱ्याचे काप, कारण गरम करून घेतल्यामुळे ना चटणी खवूट किंवा असं खवूटपणा येत नाही चटणीला. आणि खोबरं मी म्हणजे व्यवस्थित धुवून वगैरे वाळवून मग त्याचे काप केलेले आहेत. तर त्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि छान असं आपलं भाजून घ्यायचं हलकंसं. आणि मग त्याला बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, नवीन पाहणारे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आता इथे आपण हलकंसं थोडंसं भाजून घेणार आहोत खोबरं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप काळपट पण नाही करायचं आपल्याला हे काप, नाही तर कडवट चटणी तयार होईल. इथे हलकंसंच भाजून घ्यायचे. बघू शकता आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता इथे आपण ह्या पद्धतीने भाजल्यानंतर नवीन असणार तर मित्रमैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आता इथे छान असं आपलं खोबरं भाजून तयार झालं आहे, तर खोबरं काढून घेतलेलं आहे मी. आता इथे आपण शेंगदाणे पण त्या पद्धतीनेच थोडेसे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे पण आपल्याला हलकेसे भाजायचे, जास्त भाजून घ्यायचे नाही, फक्त त्यांचा क्रिस्पीपणा छान यायला पाहिजे इतपत आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, आता इथे खूप आपले शेंगदाणे पण छान असे भाजून तयार झाले. आता आपण इथे लसूण भाजून घेणार आहोत. तर इथे लसूण पण मी थोडंसं रोस्ट करून घेते, कारण आहे ना लसूण ओलसर असतो तर त्याच्यामुळे आपली चटणी खराब व्हायला नको ना, म्हणून मग लसूण पण हलकसा भाजून घेणार आहे मी. आणि भाजल्यामुळे त्याची चव अजून छान होते. आता इथे आपण लसूण काढून घेतल्यानंतर इथे गॅस बंद केला आहे मी आणि ह्याच्यावर आपल्याला फक्त दोन मिनटं मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आहे, कारण ह्या लाल मिरच्या असतात ना सुकलेल्या, ह्यांना थोडासा वातडपणा असतो, तर तो कमी करण्यासाठी फक्त आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि त्या म्हणजे पटकन दळल्या जातात मिक्सरमध्ये. तर बघू शकता तर थोडंसं आपण भाजल्यावर सुद्धा त्यांचा रंग छान झालेला आहे.
आणि चटणीला रंग पण खूप सुंदर होतो. तर नक्की ह्या पद्धतीने एकदा चटणी करून बघा मित्रमैत्रिणींनो. माझे व्हिडिओज कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता ह्या पद्धतीने आपण छान असं सर्व मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे बघू शकता मी सगळं साहित्य छान असं भाजून घेतलेलं आहे. भाजल्यानंतर हे साहित्य आपल्याला दहा दहा मिनटं छान असं थंड होऊ द्यायचे, कारण लगेच दळलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तर ते एकदम असं तेल सुटेल त्याचं. त्याच्यामुळे आपल्याला ना दहा मिनटं थंड झाल्यानंतर मगच दळून घ्यायचं. आता इथे छान असं थंड झालं आहे मिरच्या वगैरे, तर मी आता सुरुवातीला मिरच्या दळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, कारण मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मग त्याचं छान असं आपल्याला चटणी तयार करून घ्यायची. तर सुरुवातीला मी मिरच्या घालून घेणार आहे, कारण मिक्सरचं भांडं जेव्हा कोरडं असतं ना तर तेव्हा आपल्याला मिरच्या दळून घ्यायच्या आहे, कारण आहे ना शेंगदाणे आणि खोबरं घातल्यानंतर त्याला थोडंसं तेल सुटेल आणि लसूण वगैरे घालू तर थोडंसं ओलसरपणा येईल, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला मिरच्याच घालून घ्यायच्या आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघू शकता. नंतर आता इथे थोडंसं जाडसर दळल्यानंतर आपण शेंगदाणे आणि खोबरं आता सर्व साहित्य घालून घेणार आहोत. बघू शकता इथे मिरच्यांच्या बिया वगैरे होत्या, त्यासुद्धा मी चटणीमध्ये टाकून दिलेल्या आहे. तर चटणी खूप सुंदर झाली आहे, तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. ही चटणी तुम्ही एक महिना कशीही स्टोअर करून ठेवू शकता, तर अजिबात तिला काही लावायची गरज नाही, तर एक महिना कशीही राहते ती. आता इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, तर मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि मिरचीचं तिखटपणानुसार सुद्धा तुम्ही मिरचीचं मिठाचं प्रमाण ठेवू शकता. आता इथे बघू शकता मी पुन्हा एकदा दळून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपली किती सुंदर चटणी छान अशी लालसर चटणी चवीला पण खूप भन्नाट आली होती. तर छान अशी चविष्ट चटणी बनून तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो की माझे माझे जुने दुसरे व्हिडिओ पण आहेत ते पण नक्की बघा. बघू शकता किती सुंदर अशी आपली चटणी बनवून तयार आहे. करून पहा, खाऊन पहा.